अफगाणिस्तानचा अहमद शाह अब्दाली आणि मराठे यांच्यात झालेली पानिपतची तिसरी लढाई आपण सर्वांना माहीत आहे. पण पानिपतची पहिली लढाई कोणामध्ये झाली आणि कशी झाली या व्हिडिओमध्ये पाहूया. महाभयंकर आणि भारताच्या इतिहासाला कलाटणी देणारी पानिपतची पहिली लढाई. तोपर्यंत आपण व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद. पहिला मोगल सम्राट जहीरुद्दीन मोहम्मद बाबर हा मोगल साम्राज्याचा संस्थापक असून बाबरचा जन्म 14 फेब्रुवारी 1483 रोजी मध्य आशियातील फरगाना खोऱ्यामधील सध्याच्या उझबेकिस्तानमध्ये झाला. त्यानंतर 16व्या शतकात दिल्लीमध्ये इब्राहिम लोधी सत्तेत असताना पंजाबचा प्रांताधिकारी दौलत खान लोधीने भारत सोन्याची खाण आहे असं सांगून बाबरला भारतावर आक्रमण करण्यास आमंत्रित केले आणि बाबरने सत्तेच्या आकसापोटी भारताच्या दिशेने आपला मोर्चा फिरवला आणि मग तारीख 21 एप्रिल 1526 रोजी आजच्या हरियाणा राज्यातील पानिपत नावाच्या एका लहानशा गावाजवळ खुल्या मैदानात मुघल बादशाह बाबर आणि दिल्लीचा शासक इब्राहिम लोधी यांच्यात पानिपतची पहिली लढाई झाली. एका अंदाजानुसार बाबरच्या सैन्यात सुमारे 25,000 सैनिक आणि 20 तोफा होत्या. त्याविरुद्ध इब्राहिम लोधीचे सैन्य सुमारे 1 लाख होते आणि 300 हत्ती तर 25,000 घोडेस्वार सैनिक युद्धात होते. या युद्धात तेथील हिंदू राजा राजपूत तटस्थ राहिले, परंतु ग्वाल्हेरचे काही तोमर राजपूत इब्राहिम लोधीच्या बाजूने लढले. या युद्धात उस्मानी पद्धत म्हणजे तोफ सजावट पद्धत बाबरने वापरली होती. हे त्याने तुर्काकडून शिकले होते. 21 एप्रिल 1526ला प्रत्यक्ष युद्धाला सकाळी 9 वाजता सुरुवात झाली आणि दुपारी 3 वाजता लढाई संपली. बाबरने स्वतःच सैन्य रचना केली होती. प्रत्यक्ष युद्धाला सुरुवात झाली तेव्हा एका विशिष्ट ठिकाणी उभे राहून बाबर सैन्याला मार्गदर्शन करीत होता. बाबरने राखीव फौज सुद्धा ठेवली होती. इकडे इब्राहिम लोधी स्वतः आघाडीवर राहून आपल्या सैन्याचे नेतृत्व करीत होता. झालेल्या युद्धात बाबरने इब्राहिम लोधीचा पूर्ण पराभव करून त्याला युद्धात 15,000 सैन्यासह ठार मारले. जेव्हा इब्राहिम लोधीचा मृत्यू झाला तेव्हा त्याचे सैनिक पळू लागले आणि त्यांचा पाठलाग करत करत बाबरने दिल्ली गाठली. या युद्धात इब्राहिम लोधीला मदत करणारा ग्वाल्हेरचा राजा विक्रमजीत सुद्धा मारला गेला आणि पानिपतच्या पहिल्या लढाईमध्ये बाबरने इब्राहिम लोधीचा पराभव करून लढाई आणि दिल्ली जिंकली. पानिपतच्या पहिल्या लढाईमध्ये बाबरला विजय मिळाला म्हणून बाबरने काबूलच्या लोकांना चांदीची नाणी भेट दिली. यानंतर बाबरला कलंदर ही पदवी देण्यात आली. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि पानिपतची दुसरी लढाई आणि तिसरी लढाई बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.